आज प्रस्थापित मराठा नेतृत्वाबद्दलचा राग हे मनोज जरांगे पाटलांच्या उदयाचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे असं मला वाटतं. या सगळ्या प्रक्रिया हळूहळू घडत आल्या. 90च्या दशकात मराठा वर्चस्वाला जी स्वीकारार्हता होती ती गेली. वर्चस्व राहिलं पण धुरीणत्व संपलं. वर्चस्व पुढेही राहील. आता तर त्याची एवढी शकल झाली की कोणीही एक नेता Maharashtra त मराठा समाजाचा नेता म्हणून दाखवता येणार नाही. त्यामुळे आकडेवारीच्या बाबतीत आजही मराठा समाज Maharashtra तला महत्वाचा समाज आहे. त्याकडे कोणताही राजकीय पक्ष दुर्लक्ष करू शकत नाही. पण मराठा समाजाला एकत्र आणून कुणी राजकारण करू शकेल का? त्याचं उत्तर नाही असं आहे. असं उत्तर राजकीय विश्लेषक सांगतात. आज Maharashtra तील मराठा आमदारांची संख्या सगळ्यात जास्त असूनही मराठा समाज दुर्लक्षित का होत आहे? मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण का होत नाहीयेत? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात असलेला मराठा समाज नेहमी विखुरलेला का असतो? मराठा समाजात एक मत का होत नाही? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत राज्यात मराठा आंदोलनाची मोठी धग होती. लोकसभेत जरांगे फॅक्टर चालल्यानंतर विधानसभेत जरांगे फॅक्टर चालणार का? मराठा समाज कोणाच्या पाठीमागे उभा राहतो? मराठा समाजाचे किती उमेदवार निवडून येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी मराठवाड्यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी 13-14 महिने आंदोलन केलं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीप्रमाणे मराठा आंदोलन हे प्रचाराचा मुख्य बिंदू होता. त्याकडे दुर्लक्ष करून कसं चालणार हे सर्व पक्षीय उमेदवारांनी ओळखलं होतं. त्यामुळे अनेक उमेदवारांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. निवडून आल्यावर आपण मराठा आरक्षणाची मागणी लावून धरणार असा शब्द उमेदवारांनी जरांगेंना दिला. मराठा कुणबी समाजाचे 2024च्या विधानसभेत नेमके किती आमदार याबाबत काही वेगवेगळी मतं आहेत. काहींच्या मते 204 आमदार हे मराठा आहेत, काहींच्या मते मराठा कुणबी आहेत, तर काहींनी 150 आमदार हे मराठा मराठा कुणबी असल्याचा दावा केला आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाने याबाबत राज्यातील निवडून आलेल्या आमदारांचा अभ्यास करून त्यांची आकडेवारी जाहीर केली. यावेळी निवडून आलेले 112 आमदार हे मराठा मराठा कुणबी असल्याचं स्पष्ट केलंय. अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी अशी माहिती दिली आहे. यामध्ये भाजपनं जिंकलेल्या जागा 132, त्यात मराठा कुणबी आमदार 48 आहेत. शिवसेनेनं जिंकलेल्या जागा या 57 आहेत, त्यात मराठा आमदार हे 26 आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकलेल्या जागा 41 आहेत, त्यापैकी 20 आमदार मराठा आहेत. काँग्रेसनं जिंकलेल्या 16 पैकी 5 आमदार मराठा आहेत. त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांनी जिंकलेल्या 10 जागांपैकी 5 आमदार हे मराठा आहेत. सोबतच शिवसेना ठाकरे गटाने जिंकलेल्या 20 पैकी 6 आमदार हे मराठा आहेत. सोबतच अपक्ष जिंकलेले 2 उमेदवार हे मराठा आहेत.
मात्र एवढे मराठा समाजाचे आमदार असूनही मराठा समाज, मराठा समाजाच्या मागण्या यांचा विचार केला की मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरलाय. तेच मनोज जरांगे सर्वांच्या समोर येतात. मराठा नेत्यांमध्ये सध्याच्या घडीला कोणाचंही नाव मनोज जरांगेंपेक्षा मोठं नसल्याचं दिसून येतंय. याचं कारण म्हणजे मराठा समाजात असलेली फूट आणि ही सगळी विखुरलेली मराठी जनता आरक्षणाच्या मागणीसाठी एकत्र आली आणि त्यांना एकत्रित आणण्याचं काम हे मनोज जरांगे यांनी केलं. जरांगे फॅक्टरचा प्रभाव आपण लोकसभा निवडणुकीत चांगलाच पाहिला. मात्र विधानसभेत जरांगे फॅक्टर आपला परिणाम दाखवू शकला नसेल तरीही निव्वळ मराठा समाजाच्या आमदारांची संख्या यंदा घटलेली पाहायला मिळते. मराठा नेते मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरत नाहीत असा आरोप जरांगे सातत्यानं करत होते. देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या दुसऱ्याच दिवशी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना निर्वाणीचा इशारा देतानाच आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावण्यासाठी 5 जानेवारी पर्यंतची मुदत दिली आहे. त्यामुळे नजीकच्या भविष्यात फडणवीस विरुद्ध जरांगे संघर्ष पेटण्याचे संकेत मिळत आहेत. गेल्या वर्षभरापासून जरांगे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन करत आहेत. त्या दरम्यान जरांगे यांनी अनेकदा फडणवीस यांना लक्ष्य करत त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. राज्यात स्थापन झालेल्या महायुती सरकारबद्दल बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की सरकार स्थापन झालंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी लावले जावे आणि ते गरजेचं आहे. समाजातील खदखद त्यांना दिसत नसेल, पण ती इतकी भयंकर सुप्त लाट आहे की ते त्रासून गेले. आता विधानसभा शांततेत पार पडली, सरकार सुद्धा स्थापन झालेलं आहे, मात्र सगळं सुरळीत झाल्यानंतर आगामी काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावावे. 5 जानेवारी पर्यंत एका महिन्यात त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावावा, अन्यथा मराठे पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनासाठी उभे राहून सरकारला हैराण करतील, सोडणार नाहीत. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे. 2004च्या अध्यादेशात दुरुस्ती करावी, सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी, लाखो युवकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे, अशा आपल्या 8 ते 9 मागण्या याच सरकारकडे केलेल्या त्या त्या त्यांनी मार्गी लावाव्या, अन्यथा त्यांना पुन्हा एकदा मराठ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागेल असं मनोज जरांगे यांनी आता सांगितलंय. त्यामुळे आता तरी मराठा समाजाचे नेते एकत्र येणार की नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावणार की नाही हे बघण्यासारखं आहे. पण मुळात एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र असणारा मराठा समाज हा विखुरला कशामुळे? तर मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित Maharashtra यांचं मिळून Maharashtra म्हणजेच मराठी लोकांचं राज्य निर्माण झालं. हे राज्य निर्माण झालं तेव्हापासूनच या भागात मराठा समाज मोठ्या प्रमाणावर असेल हे सर्वांना माहित होतं. त्याचा विचार करून तेव्हा आडाखेही बांधले जात होते. पण जनगणनेनुसार जे अंदाज लावले जातात त्यानुसार मराठ्यांची संख्या ही 32% आसपास आहे. म्हणजेच Maharashtra त दर 10 पैकी 3 मराठा कुणबी असतात. हे लक्षात घेतलं तर ही संख्या किती मोठी आहे हे आपल्याला लक्षात येतं. भारतात एकाच ठिकाणी जाती समुदायाचे एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक असलेलं बहुधा दुसरं कोणतंही राज्य नाही.
उदाहरणार्थ हरियाणात जाट आहेत, पण त्यांचा आकडा सुद्धा 25% आत आहे. यादव हे 10 ते 12% आहेत. तसंच लेवा पाटीदार 12% आहेत, लिंगायत 12% आहेत. यापेक्षा जास्त कुणाचीही लोकसंख्या नाही. पश्चिम बंगाल, हरियाणा, पंजाब असा काही राज्यात दलित समाज मोठ्या प्रमाणात असल्याचं म्हटलं जातं. पण हा दलित समाज अनेक जातींचा मिळून तयार झालाय, त्यांच्याशी ही तुलना शक्य नाही. त्यामुळे Maharashtra तील एक जाती समुदाय 32% घरात आहे आणि तो समाज मराठा समाज आहे. मराठा नावाचा जो डोलारा तयार केला होता तो एका पातळीवर खरा होता, तर दुसऱ्या पातळीवर मिथ्या होता. कारण मराठा समाजात नेहमीच फक्त अंतर्गत उपजातीच नव्हत्या, तर कनिष्ठ मराठा आणि उच्च मराठा हा वाद किंवा स्पर्धा सुद्धा होती. ही स्पर्धा फक्त जातीच्या पातळीवर नव्हती, तर शेतकऱ्यांमध्येही मोठे शेतकरी आणि छोटे शेतकरी आणि ही दरी वाढतच गेली. जातीच्या मुद्द्यांपेक्षाही शेतकरी समाजातील दरी वाढत गेली. आज Maharashtra तील जमीन धारणेचं प्रमाण हे जेमतेम 1.25 हेक्टर आहे, म्हणजे सगळे मध्यम ते छोटे शेतकरी आहेत. त्या पार्श्वभूमीवर श्रीमंत आणि गरीब शेतकरी अशी विभागणी झाली तर ही विभागणी आणखी तीव्र होऊ लागते. त्यामुळे मराठा समाजातील ही विसंगती वाढत गेली. हा समाज शहरांमध्ये येत गेला तसा तो शहरी व्यवसायात पडत गेला. तिथले त्यांचे हितसंबंध पूर्णपणे वेगळे होत गेले. या सर्व पार्श्वभूमीवर दुसरी नैसर्गिक प्रक्रिया पार पडली, ती म्हणजे वर्चस्व असलेला समुदाय असला की महत्वाकांक्षा वाढतात आणि महत्वाकांक्षा वाढल्या की राजकारण करणाऱ्यांची संख्या वाढते आणि ती वाढल्यानं राजकारणातील स्पर्धा वाढते. राजकारण करू पाहणाऱ्या होतकरू मराठी नेत्यांना एकत्र आणून सत्ता वाटून द्यायची आणि एक प्रकारे त्यांच्यात सामंजस्य ठेवायचं हे यशवंतरावांना जमलं होतं. पण स्पर्धा करणारे वाढले की सामंजस्य ठेवणं कठीण जातं. 1970च्या दशकाच्या अखेरीस अशी स्पर्धा सुरू झाली. त्यामुळे 80च्या दशकात आकडेवारी पाहता मराठा वर्चस्व दिसतं, पण त्यांच्यात एकवाक्यता नसल्याचंही दिसून येतं, कारण त्यांचे गट तयार झाले आणि त्या गटांचं एकमेकांशी मुळातच जमत नव्हतं आणि अशानच मराठा समाज विखुरत गेला. त्यामुळे आता पुन्हा एकदा अगदी नेत्यांसह हा मराठा समाज पुन्हा एकदा एकत्रित येईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सोबतच सगळे नेते यावेळी मराठा आरक्षणासाठी आपला जोर लावून धरतील का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.